मी माझ्या कामानिमित्त जेव्हा येतोय, यांची ड्युटी आहे की माझं इनवर्ड आउटवर्ड घेणं, घेत नाही आहेत. इथनं तिथं, तिथनं इथं वापस पाठवतात. माहिती अधिकाराची माहिती देत नाहीत आणि पुन्हा धमकी देतात, आम्ही आत टाकू. ते भीम आर्मीच्या माणसांना कसं आम्ही आत बसवतो तसं आत बसू. म्हणजे जनतेने इथं यायचंच नाही का सामायिक संघटनेने? आणि माझ्या नावाने जोपर्यंत यांनी माझा इनवर्ड घेत नाहीत आणि माझ्या नावाने साधी पण तिने गुन्हा नोंदवता ना, तिथंच फाशी घेऊन आत्महत्या करत असतो. यांनी काय त्या नोंदवू दे.
काय विषय?
सहाय्यक आयुक्त जे आहेत ते उद्धट आहेत, भेट भेट सुद्धा देत नाही आहेत. द्यावी. माझ्या नावाने साधी खोटी साधी एनसीची सुद्धा गुन्हा नोंद असा तर फाशी घेत असतो मी आणि त्याच्यात जबाबदार आहे तेवढे प्रशासकीय शासकीय माणसं असतील. धमकी देताय का तुम्ही खोट्या केसेसच्या? इनवर्ड देत नाही, आउटवर्ड देत नाही, माहिती अधिकाराची माहिती देत नाही तुम्ही. आणि हा माझा संविधानिक हक्क आहे, त्याच्यात कोणत्याही प्रशासकीय कामकाज व्यवस्थित पाहिजे. ईस्ट इंडिया कंपनीने तुमचं काम आहे, जसं ईस्ट इंडिया कंपनी ना सामान्य.
पदी नाव सांगा सुरुवातीला आणि काय नेमकं आंदोलन, कशासाठी आंदोलन करता?
मी छावा संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष आहे, योगेश पवार. माझं माहिती अधिकाराचं काम होतं म्हणून ना मी माझ्या माणसांना इथं इनवर्ड त्यासाठी पाठवून होतो सहाय्यक आयुक्त आणि भूमी भूमी महामत्तेच्या साहेबांकडे. तर 2 तासापासून ते वापस ताणवत आहेत आणि इनवर्ड ठेवून देण्यास ना मज्जा, इनवर्ड ठेवून देत नाहीत, पोच देत नाहीत आणि अपमानास्पद वागणूक देत आहेत आणि धमकी देत आहेत, छोट्या केसेस टाकीन. माझा संविधानिक हक्क आहे. ही शासकीय सेवा आहे, शासकीय ऑफिस आहे, इथं तुम्ही सेवर आहेत तुम्ही. आमच्या टॅक्समधनं तुमची पेमेंट होती. तुम्ही प्रशासक आहे म्हणताना ना तुम्ही प्रशासकाने वागायचं असतंय. तुम्ही ईस्ट इंडिया कंपनी नाही आहे, सामान्य जनतेवरती जो जबरदस्त ठेवणे.
काय माहिती मागवली होती आणि कशासाठी नकार देत आहेत?
भूमी महामत्तेची माहिती होती दुकानाबाबतची, जे दुकानं ते देत आहेत ऑफसाईन पद्धतीने, ऑप्शन न काढता किंवा ऑनलाईन हे न काढता, त्याची माहिती होती. माहिती देत नाहीत, ती देत नाहीत. पुन्हा आम्ही सुनावणीमध्ये जातो तेव्हा त्याची इन्व्हर्ट सुद्धा घेत नाहीत, इन्व्हर्ट सुद्धा घेत नाही आहेत. त्याची इन्व्हर्ट घेण्यास नकार देत आहेत आणि साहेब ठेवून द्या म्हणताना धमकी देत आहेत की तुझ्या नावाने टेस्ट टेस्ट टाकीन 353ची. असं कायदा तुझ्या बापाचा आहे.
नाव सांगा अधिकाऱ्यांचं.
ते सहाय्यक आयुक्तचा स्टाफ आहे त्यांनी आणि सहाय्यक आयुक्त मॅडम भेटण्यास नकार आहे. त्यांना म्हणजे सामान्य जनतेना भेटायला टाइम नाही का? तुम्ही प्रशासक आहे म्हणजे तुम्ही आमच्या डोक्यावरती चढून बसणार का, नाचणार का तुम्ही?
ठीक आहे.